श्रोते हो नमस्कार. कधी कधी आपण शब्दात व्यक्त होतो तर कधी शब्द आपल्यातून व्यक्त होतात आणि अशावेळी जन्म घेतो कवितेचा एक उत्स्फूर्तपणे झालेला सहज प्रवास, जी संवेदनशील मनाची सृजनशील यात्रा बनते. आज आपण अत्यंत संवेदनशील, समर्पित आणि आपल्यासारख्याच अनेकांच्या भावविश्वाला समजून उमजून समुपदेशन करणाऱ्या एका मनस्वी कवयित्रीला आपल्या स्टुडिओमध्ये त्यांचा काव्यप्रवास जाणून घ्यायला आमंत्रित केले. नमस्कार मीनाक्षीताई, आमच्या स्टुडिओमध्ये आपलं मनःपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार. धन्यवाद.
मला सांगा, गेली अनेक वर्ष मानसिक आजारांच्या संदर्भात आपण स्वतःच्या संस्थेमार्फत समुपदेशनाचं महत्त्वाचं कार्य करताय. त्या संबंधित घडणाऱ्या अनेक गोष्टींशी, भावनांशी एक नातं जपताना पूर्णपणे वेगळ्या अशा क्षेत्राशी म्हणजेच साहित्याशी आणि त्यात करून कवितेशी तुमची नाळ कशी काय जुळली आणि तुमच्या या प्रवासात कवितेचं वळण नेमकं कधी आलं?
खरं म्हणजे कवितेचं वळण आधी आलं आहे आणि नंतर मानसशास्त्राचा अभ्यास या कवितेच्या अंगाने पण म्हणजे कवितेमधून डोकावू लागला.
अच्छा
मला आठवतं ते मी आठवळींची पहिल्यांदा जी कविता केली होती ती इयत्ता चौथीमध्ये केली होती आणि त्यानंतरच्या काही कविता एकदम चार पाच वर्षाच्या गॅपनी नववीमध्ये दहावीमध्ये केल्या. आणि नाळ म्हणाल तर कदाचित मला असं वाटतं की माझी आई छोटं मोठं काहीतरी दोन चार ओळी लिहिते कधीतरी आणि विनोदी अंगाने बोलते, हसत खेळत जगते, तर तिथून कदाचित ती प्रेरणा अन आपसूक माझ्यात आली असावी असं वाटतं मला.
अच्छा, म्हणजे तुमच्या कवितेंचा प्रवास हा थोडक्यात म्हणजे बालवयापासून सुरू झालेला आहे. कविता म्हणजे भावनांचा असा उत्स्फूर्त आविष्कार असतो जो कमीत कमी शब्दामध्ये जास्त आशय उलगडतो. तुमच्या कवितेंचा आकृतीबंध तुम्ही म्हटलं तसं मुक्तछंदाचा आहे. तर या तुमच्या कवितेवर कुणाचा प्रभाव आहे? म्हणजे निसर्ग म्हणा, मानवी नातेसंबंध असतील किंवा सामाजिक घटना असेल किंवा अजून काही, तर त्याबद्दल आम्हाला सांगा.
नक्कीच. सगळ्यात पहिला प्रभाव होता तो निसर्गाचा होता आणि हळूहळू कळत्या वयात जसजसं आपण वयात येत गेलो तसतसं ते प्रेमाचा प्रभाव त्याच्यावर जास्त झाला आणि जसं माझं विश्व बदलायला लागलं आणि जेव्हा समाजामध्ये आपण अगदी अंतर्मुख होऊन समाजाकडे बघायला लागलो तेव्हा मानवी नातेसंबंध आणि मानसशास्त्राच्या अभ्यासानंतर ते जास्त करून कवितेमध्ये डोकवायला लागले. सो ह्या सगळ्याचाच संमिश्र प्रभाव आहे. सगळ्या प्रकारच्या कविता केलेल्या आहेत मी आजपर्यंत.
बऱ्याच विषयांवरच्या तुमच्या कविता आहेत, तर आम्हाला तुमच्या काही कविता निसर्गावरची किंवा मानवी नातेसंबंधावरची श्रोत्यांना जरूर ऐकायला आवडेल.
हा, ह्या चार पाच विषयांबद्दल आहेत. हो, एक निसर्ग आणि मानवी नातेसंबंध अशी एक कविता आहे. दोघी. एक उन्हात तापणारी, अंगभर भेगा मिरवत पुसट हसते. दुसरी घरात झिजणारी, चेहऱ्यावर सुरकुत्या झुलवत अस्पष्ट बोलते. दोघीही आशेचा समान धागा पकडून एकमेकींना सोबत करत राहतात. एकीने हार मानली की दुसरी तुटून जाते आणि दुसरीने जीव टाकला की पहिली उसासे सोडते. आपलं बालपण समृद्ध करणाऱ्या ह्या दोघी कायम आपल्या सोबत असतात. जमीन आणि आजी दोघी.
मानवी नातेसंबंधावर एखादी.
एकंदरच समुपदेशन करताना मुख्य जे सांगितलं जातं की मोकळं होणं, बोलत राहणं, संवाद साधणं, त्यावरच एक कविता आहे की माणसासाठी भेटत राहावं माणसांना, बोलत राहावं माणसांशी, वरच्या खालच्या बरोबरच्या, उभ्या आडव्या तिरक्या, सरळ साध्या कठीण सोप्या, गोल चौकोनी लहान मोठ्या, भेटत राहावं माणसांना. अहंकार गळून पडेल, न्यूनगंड विरून जाईल आणि उघडा बोडका खराखुरा आत्मविश्वास तेवढा तगून राहील. माणसांना भेटून पुन्हा त्यांच्याशी बोलत राहण्यासाठी, आपल्यातल्या झिजणाऱ्या माणसाला पुन्हा माणसाशी जोडण्यासाठी भेटत राहावं माणसांना आणि बोलत राहावं माणसांशी.
तुमच्या कवितेचा पैज हा एकंदर माणसांशी जोडणारा आहे आणि अर्थात तुम्ही समुपदेशक आहातच, त्यामुळे ही कविता आहे तर ह्यात काही आश्चर्य वाटत नाही आहे. या काव्यप्रवासाला दिशा देणारे, प्रेरणा देणारे काही प्रसंग आहेत का तुमच्या आयुष्यामध्ये, तर जाणून घ्यायला नक्की आम्हाला आवडेल.
हो, आता आठवणींचा मागोवा घेताना जाणवत आहे की सावंतवाडीमध्ये नक्की साल आठवत नाही, पण माझं वय दहा नववी दहावीतच असेन मी. तर तेव्हा बालकुमार साहित्य संमेलन भरलं होतं आणि तेव्हा एका छोट्याशा कवितेला मधु मंगेश कर्णिक यांची दाद मिळाली होती.
अच्छा. वा.
त्यांनी सांगितलं होतं की लिहित राहा आणि लिहून लिहूनच सवय होईल, अभ्यासून त्यातल्या चुका कळतील, लिहिणं सोडू नकोस. खूप मोठी थाप होती ही त्या वयाच्या मानानी, आणि तेव्हा खरं तेवढं कळतही नव्हतं, पण आता वळून बघताना कळतंय की ती केवढी महत्त्वाची थाप होती.
हम्म. हम्म.
आणि माझे मराठीचे सर होते ज्यांनी मला लिटरली, म्हणजे मला आठवतंय की मी दोन चार ओळी पण काहीतरी उलट्या सुलट्या लिहायचे, ऱ्हस्वदीर्घाच्या चुकासुद्धा असायच्या, तर तिथपासून त्यांनी मला सुधरत आणलं आणि चिठ्ठ्या चपाट्यांवर लिहायचे. तर ते रमेश कासकर म्हणून आठवीत जे मराठी शिकवायला आठवी ते दहावी होते, त्यांनी खूप दिशा दिली त्या गोष्टीला. आणि माझ्या आई प्रत्येक वेळी विचारते मला की काय लिहिलंयस, नवीन दाखव, तर ती सुद्धा एक प्रेरणा आहे किंवा एक सतत प्रवास चालू ठेवण्यामधलं एक महत्त्वाची गोष्ट आहे.
तुम्ही सांगितलं तुमची कवितेची सोबत ही लहानपणापासूनची आहे. आता तुमच्या कवितेनं सुद्धा तुमच्याबरोबरच वयाचा बराच पल्लाही गाठला असेल, तर अशा वेळेला मागे वळून पाहताना, साक्षीभावानं पाहताना, एक कवयित्री म्हणून कवितेची ही अभिव्यक्ती तुम्हाला काय देऊन गेली?
खरं म्हणजे मी एक दोन कवितांमध्येही म्हटलं आहे, पण आत्ताच त्या सगळ्या वाचून दाखवत नाही. सगळ्यात पहिलं कवितेने दिलेली जी गोष्ट आहे की व्यक्त व्हायला जर कोणी आपल्यासमोर माणूस नसेल तर आपण स्वतःशी संवाद साधत किंवा त्या माणसाची कल्पना करत सुद्धा आपण बोलू शकतो.
स्वसंवाद.
आपण हा स्वसंवाद आणि आपण आपल्या मनात जे काही साठलं आहे, भावनांचे जे काही आवेग आहेत, जो खूप मोठा गुंता आहे, त्याला परत परत आपण व्यक्त होऊ शकतो, वेगवेगळ्या बाजूंनी त्याकडे बघू शकतो. ही कवितेने दिलेली मोठी देणगी आहे. आणि बरेचदा असे प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यात येतात की जेव्हा खरंचच काही ना काही व्यक्त होण्यामध्ये अडचणी येतात, माणसं नसतात, वेळ नसतो. तर हा जो एक धीर देणारी जी अभिव्यक्तीचं एक माध्यम म्हणून मिळालेली गोष्ट आहे, ही कधीतरी मैत्रीण होते, कधी बहीण होते, कधीतरी आपल्या आपली समुपदेशक होते कविता.
हं.
आपल्यालाच जाणवतं की अरे आपण हे असं बघत आहोत आणि इथे इथे हे असं करायला पाहिजे का, असं वागायला पाहिजे का, इथे काहीतरी चुकत आहे का.
हं. हं, हं.
सो ही खूप मोठी एक देणगी आहे कवितेने दिलेली की सगळी वेगवेगळी नाती घेऊन कविता आपल्या आयुष्यात असते.
आपुलाची वाद आपणासी, जसं वादही आपल्याशी आपणच घालायचा आणि त्याचा संवाद आणि विसंवाद जे काय असेल ते सगळं आप आपणाशीच.
नक्कीच. कधी कधी असं होतं की समोरच्या व्यक्तींना समुपदेशन करताना ते त्या स्टेजला नसतात जे आपल्याला त्यांना म्हणायचं आहे, तेव्हा ते सांगता येत नाही, पण मग मी ते लिहिते कारण ते आपल्या मनात चालू असतं. तशी एक हिंदी कविता आहे, तर चालेल हिंदी.
वा, चालेल चालेल.
कभी कभी खिड़की खुली छोड़नी पड़ती है, दरवाजे की चौखट लांघनी पड़ती है, बाहर हो सकती है घबराहट या चिंता भी, नज़दीकी चौखट पे बाहें फैलाए आँख दिखाते हुए, उम्मीद का हाथ थामे धीरज से, उससे पार जाना होगा हमें हिम्मत से, बाजू से गुजरेगा तूफान विचारों के शोर का, और आएगी आंधी भावनाओं के घुटन की, वर्तमान की लकीर आगे खींचनी पड़ती है, खुद की नींव खुद को संभालनी पड़ती है, खुली खिड़की लाएगी आसमान का सपना, अगली चौखट पे मिलेगा अपने जैसा कोई अपना.
एक एक चौखट लांघे, बडी बडी चौखट आगे, खिड़की खुली छोड़ने का डर इस तरह से भागे. सभी खिड़कियां खुली कर लिए गहरी सांस, जिंदगी की हर चौखट पर ये प्यारा सा एहसास. सभी खिड़कियां खुली कर लिए गहरी सांस, जिंदगी की हर चौखट पर प्यारा सा एक एहसास.
कविता ही कवीला बऱ्याच अर्थांनी समृद्ध करते आणि जेव्हा तुम्ही कविता वाचून दाखवता तेव्हा श्रोत्यांना म्हणा वाचकांना ती त्यांच्याशी सुद्धा जोडली जाते.
हं.
एक समुपदेशक म्हणून विविध रुग्णांच्या भावनांच्या लाटा या तुमच्या भावविश्वाशी जेव्हा जुळतात तेव्हा या सगळ्यामध्ये तुमची कविता तुम्हाला कसा प्रतिसाद देते?
बरेचदा असं होतं की जे सांगायचं असतं ते नेमकेपणाने सांगायला त्यावेळी मिळतंच असं नाही, कारण समोरचा माणूस ज्या स्थितीमध्ये आहे, ज्या परिस्थितीमध्ये आहे, त्या परिस्थितीनुसार त्याला त्याच्या निर्णयांप्रती जायला मदत करणं हे समुपदेशकाचं काम असतं. आणि त्याच त्याच्या पातळीवर येऊन आणि मन आपलं आणि आपला आपला एक लढा आत सुरूच असतो.
त्याच्या पातळीवर येऊन,
तर त्या व्यक्तींबरोबर कधीकधी आपणही निराशेत जातो, आपणही अनेकदा त्यांच्या भावनांबरोबर दोलायमान होतो आणि मग त्याही कधीतरी भावना अशाच कवितेतून येतात. तर अनेकदा हां आणि अनेकदा असं लोक सांगतात की उशीर झाला, काही गोष्टींना उशीर झाला.
आणि म्हणूनच कवी घडतो.
तर अशीच एक कविता आहे, थोडीशी गझलच्या अंगाने जाणारी आहे.
ऐकवा.
थोडा उशीर झाला आहे जिद्द मनी, परंतु थोडा उशीर झाला. आनंदाची कळली जादू, परंतु मज जगण्या उशीर झाला. मी मूर्ख म्हणून कितीदा तोच प्रयत्न केला, अर्थ ध्यानात आला परंतु मज बोलण्या उशीर झाला. प्रार्थनेत होती सच्चाई, दारी देवदर्शना आला. वर देतो म्हणाला, परंतु दान मागण्या उशीर झाला. बंद होता मुठीत पट स्वप्नांचा रंगवलेला, पंखात बळ आले परंतु मूठ उघडण्या उशीर झाला. आतुर होते भवताल शामियान्यात गंध भरलेला, साजण लवकर आला परंतु मज सजण्या उशीर झाला. दुःख पार केले तेव्हा काळ क्षणभर थांबला, बांग दिली कोंबड्याने परंतु आज उजाडण्या उशीर झाला. आणि शेवटी चितेवर सरला असता रोग जुनाट मुरलेला, सरण जळुनी शांत झाले परंतु मन विझण्या उशीर झाला. मन जे आतल्या आत धुमसत राहतं ते असं कधी कधी नकळत भळाभळा वाहतं.
तुम्ही एक समुपदेशक आहात, त्यामुळे तुमच्या बहुतेक कवितेमध्ये मानवी भावभावना यांचा आविष्कार दिसतो. वेगळं म्हणून काही तुम्ही लिहिलंय का?
हो, वारीचे दिवस आहेत, लोक वारीच्या सगळ्या भारावलेल्या वातावरणामध्ये दंग आहेत. तर अशी एक कविता केली होती, विठ्ठल. आजची पहाट विठ्ठलात दंग, एक एक क्षण विठ्ठल झाला.
आई विठू माऊली बाप पांडुरंग, जन्माचा सोहळा विठ्ठल झाला. साधेपणा सज्जन कष्टाचाच संग, उमटला भक्तिभाव विठ्ठल झाला. मातीचे जीवन माखलेले अंग, अर्घ्य देता पामरतो विठ्ठल झाला. पुण्याई पिऊन कोणी एक भृंग, पापसारे भेदून विठ्ठल झाला. भावंडांचा वाद प्रेमाचाच ढंग, एक एक अध्याय विठ्ठल झाला. आनंदनी दुःख मिसळले रंग, अवघाची खेळ विठ्ठल झाला. आहे तसे राहो मन ते अभंग, भावनांचा मळा सारा विठ्ठल झाला, विठ्ठल झाला. वटसावित्री आपल्याकडे खूप मोठी परंपरा आहे आणि त्याच्यावर उलटसुलट सगळंच बोललं जातं, खूप दाखले दिले जातात. तर एक वेगळ्या अंगाने वड काय म्हणत असेल एखाद्या सावित्रीला, समजा आत्ताच्या धकाधकीच्या काळातल्या, वड म्हणाला सावित्रीला, कशाला हे फेरे घालतेस, जे माझं काम नाही ते करण्यासाठी लाच देतेस, त्यापेक्षा मी तुला सावली देतो, येत जा अधूनमधून, थकल्या भागल्या क्षणी विसाव्यासाठी आराम मिळेल तुला थोडासा, आणि बरं का थोडं बळही मिळेल विचारांना दोऱ्यांच्या फेऱ्यातून मुक्त होण्यासाठी.
हं. तुमच्या एकूणच व्यस्त दिनक्रमातनं वेळ काढून तुमची आवड म्हणा, तुमचा छंद तुम्ही जोपासता, या छंदानं तुम्हाला ओळख दिली असे काही क्षण असतील तर ते आमच्या श्रोत्यांना जाणून घ्यायला नक्की आवडेल.
नक्कीच अजून पुरती ओळख मिळायची आहे, पण एकदा पुणे आकाशवाणीवर असंच खूप वर्षांपूर्वी, साधारण बारा तेरा साल असेल, आठवतही नाही धड, तर तेव्हा एकदा मी एक कविता सादर केली होती आणि आज आता या निमित्ताने मला मोठी ओळख मिळेल खरं म्हणजे.
अरे वा,
आणि लवकरच दोन पुस्तकं प्रकाशित होणार आहेत कवितांची, जी माझी पहिलीच दोन पुस्तकं निघणार आहेत.
अरे वा, अभिनंदन तुमचं.
धन्यवाद. आणि बाकी छोटे मोठे कुठल्या मासिकांमधून वगैरे अधूनमधून प्रकाशित झालेले आहेत कविता. मुख्य ओळख म्हणजे माझे मित्रमैत्रिणी आणि जे ओळखीचे आहेत ते मात्र खूप प्रेम देतात. हे ओळखीपेक्षा जे खूप जास्त महत्त्वाचं आहे, त्यांनी माझ्यावर भरभरून प्रेम केलं आहे आणि त्यांच्याच शुभेच्छांमुळे ही पुस्तकं येत आहेत.
अजून एखादी तुमची कुठली कविता तुम्हाला वाचायची असेल तर तुम्ही वाचू शकता. आपण आता मुलाखतीच्या समारोपाकडे येतोय.
एक कविता वाचते पुन्हा एकदा, मानवी नातेसंबंधांवर आहे. सदाफुली. एका मोठ्या सदाफुलीचं हळूहळू कोमेजणं बघून व्याकुळत होती एक छोटी सदाफुली. आपल्याबरोबर इतरांच्याही सगळ्या कमतरतांना स्वीकारत स्वीकारत आजपर्यंत ही मोठी सदाफुली नेहमी हसत हसतच फुलली होती. तसं फुलणं सुरू आहेच अजूनही तिच्या स्वभावानुसार. हसण्यातले रंग मात्र हलकेच फिकटत चालले आहेत. पाहुण्यांच्या स्वागताला येणारा बहर अलीकडे हतबलतेची किनार पांघरल्यासारखा वाटतो. आताशा आवडत्या संगीताचे सूरसुद्धा मधूनच नको वाटायला लागलेत बहुतेक. घराच्या सगळ्या पडक्या मडक्या काळात संयमाने फुलत राहून इतरांना घट्ट उभारत राहिली ही मोठी सदाफुली. अख्खं अंगण व्यापून झाल्यावर तिचा स्वतःचा असा कोणता कोपरा जपला तिने, जो आज कदाचित किंचित खिन्न वाटतो आहे. तिच्या प्रेरणेने फुलणाऱ्या पिटुकल्या सदाफुलीला बहरालाही निर्माल्य व्हायचं असतंच कधी ना कधी. पण आयुष्यभराचा सुगंध एकवटून आणखी काही बहर यावेत. निर्माल्य सुगंधी असणार आहेच, ते रंगीतही व्हावं अशी प्रार्थना करते छोटी सदाफुली. आणि मोठ्या सदाफुलीला कोमेजताना बघत सुद्धा फुलत राहते छोटी सदाफुली नेहमीच. एक प्रेम कविता वाचते. प्रेम किती रंग किती गंध, निळे हिरवे मयूरपंख, विश्वासाचे आपुलकीचे लयदार गुंफलेले छंद. प्रेम किती लहरी किती आवेग, ओथंबलेला कृष्ण मेघ, तनामनाच्या आरपार अदृश्य अशी भरीव रेघ. प्रेम क्षितिजाच्या अलीकडे निळे आकाश तुडुंब आणि काळाच्याही पलीकडे भरलेला अमृतकुंभ म्हणजेच प्रेम.
वा, खूप छान तुमची प्रेमकविता आणि त्या आधी वाचलेली तुमची समर्पित भावनेनं असलेल्या सदाफुलीची एक कविता. श्रोते हो, मीनाक्षीताईंचा हा काव्यप्रवास म्हणजे मनातल्या साऱ्या भावना एकत्र गोळा करणारा पण त्याचवेळी मन हलकं करणारा, मोकळं करणारा अनुभव आहे. जगायला शिकवत गेलेल्या प्रसंगांची एक नम्रपणे केलेली ती नोंद आहे आणि म्हणूनच ही कविता त्यांची सखी बनली आहे. मीनाक्षीताई, तुमच्या कविता, तुमचे अनुभव, तुमच्या नात्यांमधून उगम पावलेलं हे तुमचं कवित्व, हे सगळं म्हणजे स्वशोधाचा सृजनात्मक प्रवासच आहे आणि तो यापुढेही असाच चालू राहावा. तुमच्या आत्तापर्यंतच्या प्रवासाला काहीच दिवसांनी पुस्तकरूपी कोंदण लाभणार आहे, तेव्हा या प्रवासाला वाचकांचीही भरभरून साथ मिळावी अशी आमच्या सर्व श्रोत्यांतर्फे, आमच्या आकाशवाणीतर्फे तुम्हाला मनभरून शुभेच्छा.
धन्यवाद.
वेळात वेळ काढून तुम्ही इथं आलात आणि आपल्या या सगळ्या प्रवासाबद्दल आमच्या श्रोत्यांशी छान संवाद साधलात, त्यासाठी आकाशवाणीकडनं आपले मनापासून धन्यवाद.
आकाशवाणीने मला इथे बोलवलं आणि खूप लोकांपर्यंत पोचण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आकाशवाणीचे आभार मानते.